पहिले त्यांना व्हिडिओला लाईक करायला सांग.
कोणला?
त्यांना.
त्याने व्हिडिओ लाईक नाही, तोही व्हिडिओ लाईक करतील. तुमच्या दोघांची कुस्ती झाली हो.
नाही.
कसा झालाय बघू बघू पटकन दाखव ना. टाकतो तुला ब्लॉग मध्ये ना मला. तर नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, मी खूप महिन्यातला ब्लॉग चालू करतोय. किमान किमान सहा महिने झाले असतील माझे ब्लॉग बंद होते. तर लवकरात लवकर जा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो नका करू. तर गाईज, आता मी चाललो टिटवाळ्याला. तर मी आलो कुणाला घ्यायला. कृष्णा भाई भेटलेले, खूप मोठे फॅन ना देवा भाई. तो पब्लिक, चला भेटू पुढे. माझं नाव घे, कमी पैसे होते रे तुमचं.
हो.
आणि एवढा खास आता डेकोरेशन केला नाही, ते ऑर्डर झालेले डेकोरेशन होता ना ह्यो. तर काहीच तुम्हाला कोणाला बर्थडे सेलिब्रेशनची ऑर्डर पाहिजे असेल, कोणाला डेकोरेशन करून पाहिजे असेल तर संपर्क साधा श्री कुणाल शेठ लोणे यांच्याशी.
दरोडा आला नाही, दरोडा
भूक लागायला लागली आता, राईस मागवलाय खायला.
किती मध्ये झालं? कमी आलं ना?
काय रे तुमचा गचोरी आला होता?
काय
चला गाईज, आज
हा ब्लॉग चालू आहे बोल.
गाईज आज जायचं नवीन कॅफे खोलायला. चला काय बोल ना, बोल.
चल नो नाही
अरे काय झाली का?
अरे डायलॉग बोल ना.
नाही
काय झाली का? हा, आणलं आणलं वाटतं.
हा बघू. नाही गुगल पे
लास्ट
खातो होतो राईस बीस काय
ते कोणाला आणलं?
मला
गाईज, आम्ही डाएटवर आहे. अशा प्रकारे आम्ही चिकन राईस खाल्लेला आहे, मागवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये चिकन टाका सांगितलेलं आहे.
चिकन दिसतच नाही, कुठे आहे चिकन? सो गाईज, आता मला खाऊन पिऊन झालेलं आहे. आता श्रवण आलाय खायला.
अभी इधर
नाही हो प्रथमेश, कुठं आहे रे तुझा या?
Man from
man from Shahapur भाई, शापूर ना.
Man from Murbad. Murbad का शापूर? हा ना, ते सायबर कॅफे कुठे आहे तुझा?
मुरबाड.
मुरबाड. तू शापूरवरून मुरबाड असा ट्रॅव्हल करतो का रोज?
हम्म.
म्हणजे रस्त्यांतर
आता आता आमदार आलाय ना, माझा सांग रस्ता बनवायला कॉन्क्रीटचा.
रस्ता खूप रस्ता खूप खराब असतो मुरबाड.
विमानतळ
आता विमानतळ ट्रेन येते मुरबाडला फक्त.
ती जिंदगी देणार नाही काही. काय येईल काय आहे तिकडे?
भाई आला का तुला आणि का तुला आणि आता
हो कुणाला कोणता चॅलेंज घ्यायचंय?
येईल येईल. Hundred days challenge.
Hundred days challenge घ्यायचंय. शंभर दिवसात बॉडी झालीच पाहिजे.
ट्रान्सफॉर्मेशन.
ट्रान्सफॉर्मेशन काय?
चौकानामध्ये लाव कामाला.
आता उसाला.
सगळा पुसायचं.
काका कॅफे करून टाका.
हा.
एवढा नको घेऊ, एवढं काम नाही ना.
ए दोन
नंबर घेऊन ठेव, लागला परत घे लागला.
दादा बॉटल आहे नंबर, असं काय नाही बघ, माझा नंबर बॉटलवरतीच आहे.
आगे मैं कल्याण काम
करमली मी कल्याणमध्ये राहिला ते चिकनकरमध्ये.
अरे दिख रहा है ना, साफ हो रहा है, लेकिन ये लोग करते नहीं ना काम, ऐसा चीज है.
लागत अरे मैं
तो
क्या रे कामचोर, काम करने नहीं होता तेरे को?
वो तो हमको दिख रहा है साफ तो हो रहा है.
तुम बोलेंगे तो
अभी उसको क्या वो स्प्रे की बॉटल को डाल के देने का नॉर्मल.
हाँ
रोज रोज मारना पड़ेगा रोज.
रोज मारून घे.
ऐसी बातें बोलते, काम ही नहीं करते.
हाँ?
दोन दोन घेतले जाऊ दे, जास्त नको.
दो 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 कितने में आएगा बोलो दो.
दोन दे.
एक
दोन घेतो दादा, तीनवर एक फ्री देतो ना, मला पण काय भेटणार त्याच्यामध्ये.
नको फ्री.
तीनावर एक फ्री देतो, अजून एक वाढ एक फ्री देतो ना, मार्जिन नको करू तुम्ही.
नको.
काय घेऊन
दोनचं किती झालं बोल.
दोनशे सेवन हंड्रेड
नाही,
नाही एवढं कुठं पाहिजे, जास्त होत सेवन हंड्रेड.
दो सौ दो सौ में ठीक है.
भाई, डेली आयटम दे रहा हूँ, पानी वाले आयटम नहीं है.
नहीं नहीं,
हाँ करायचं काय मार्जिन मत कर, दो पे फ्री जाएगा बस, एक बॉटल आगे ठीक.
अरे फ्री नको ना भाई, फ्री नको.
हे तुला फ्रीची गोष्ट पचत नाही का?
अरे फ्री नको,
अरे
अरे दादा ते काय माहितीये काय, एक पुढा सातशे होतात, तुला सातशे मध्ये तीन देतो.
दोनच पैसे घे. दोनशे चार दोनशे चार दोनशे चारशे घे. फ्री पण नको, फ्री पण नको.
भाऊ मी तेच बोलतो, तू मार्जिन नको करू, माझ्यातर्फे देतो तुला एक पुढे विकून टाकून मला तेच पडून जाणार, बाकी काय नाही.
अरे मग फ्री नको. अरे फ्री नको मला. म्हणजे दोन चारशे रुपये घे, तुला चारशे रुपये घे आणि ठेव जाऊ दे.
म्हणजे दोनशे कमी घे म्हणजे. हा चारशे रुपये घे. हा
दे चारशे रुपये. नको नको, चारशे रुपये अरे परवडतो भाई,
नाही पडतात एवढा.
डायरेक्टली एवढा कमी नाही होणार.
असं नाही भाई, तुम्ही फिरता भाई, मला परवडत कसं का?
काम कर घेऊ दे, पाचशे घेऊन टाक.
तुम्ही आता हे हे करायला घेतलं ना, ब्रँडिंग करायला घेतलं नाही.
हा दे पाचशे.
दे पाचशे तीन जाऊ द्याला.
सहाशे दे बघ
नाही
नाही
दादा, तेच झालं ना, दोनशे दोनशे लावलं ना आता
पाचशे नोट आहे का?
नाही.
पैसा भी नहीं आया फ्री भी
ए पाचशे नोट नाही मिळायच्यात. दे पाचशे दे.
गुगल पे मार,
घे बरोबर, घे घे बरोबर.
ते दोनशे दोनशे सहाशे झाले ना आता.
नाही घे घे बरोबर पाचशे.
नाही नाही घे घे, लागला परत फोन करू.
काय नंबर आहे माझा,
हा.
ठीक आहे ठीक आहे,
कॉल करा त्याला.
चाल चाल.
स्कॉच ब्राईट आणि स्पंजी वापरा.
चलो जाऊया काम करू.
ए घे कामाला लगेच.
तू पण घे चल.
खाना आज सुट्टी नाही.
ए मग तो या समोरच्या का तरी सांगून घ्या ना घेतल्या का काय बाबा, बरोबर का नाही?
बरोबर आहे ना?
मग
त्या काचा चढावा मी त्या याला वरती.
काम धंदा नाही आहेत काय, काय करायचा काय सुचत नाही. आता गावात येऊन बसलो, टिटवाल्याच्या आलोला. चालला कुठं?
मुंबईला.
हा आला मुंबईला.
मुंबईला. जवळा.
छोटा हत्ती, ह्यो एक मोठा हत्ती, ह्यो बारका हत्ती.
बाबा या कामजाम बेकार हो.
हा
आता आपण जाणार आहे बदलापूरला. आप्पांना भेटायला, आप्पांना भेटायला,
कशासाठी जाणार आहेत म्हणला तो कावला वरटतो तिकडे आप्पाला भेटायला.
तो बघ आमचा धावत आला फार, ते बघ त्या धावत आला विचार.
आप्पाला भेटायला जाऊ आपण. चला आता मी चाललेलो आहे शेतावर. आमचा भात जोरला घेतलेला आहे सगळे, या काही.
तो बोललो आता आता बोलतो एक जण मला तीस हजार देणार आहे बोलतो, ती आहे ते एकाला तीन हजार द्यायचे आहेत, तो मला पन्नास लाखाला लोन काढून देणार आहे बोलतो. हो हो. हे राजा इकडे भांडणं करायचे आहेत, पटकन ये.
बोलतो मला लगीन करायचे.
भांडणं करायचे आहेत. तुमच्या दोघांची कुस्ती लावून देतो मी.
नको नको.
तुमच्या दोघांची कुस्ती लावा ना.
अये नको ना, नको ना.
ये काय तुझ्या हिंमत नाही.
हा चल चल सांग.
किती जो जिंकल ना त्याला वीस रुपये.
हा चल दुसरं आराम वाटून वाटून घ्याव दोघा.
हा
हा चल.
नाही तू बघ कुस्ती घ्यायला इथं इथं कुस्ती घ्यायला.
हा चल.
ए शाला ना करू बाब्या, बघ तू जिंकला तुला पैसे देईन मी.
नाही, मी नाही घालत.
तर मी करू का? मला देशील वीस रुपये?
अय
हा हा बघ, देवा आता आणि दुष्यंत.
नाही, तुमची दोघांची कुस्ती लावा, जो जिंकल त्याला वीस रुपये.
मला देशील का वीस?
नाही, मला लागत.
तू खेळू शकत नाही का जगा?
मला घालायची पण मी नाही लावत.
काला रे लाव ना. हा
पहिले त्यांना व्हिडिओला लाईक करायला सांग त्यांना.
कोणला? त्याने व्हिडिओ लाईक नाही, तूही व्हिडिओ लाईक करतील, तुमच्या दोघांची कुस्ती झाली.
नाही, मला नाही करायचं पण.
खेळ ना त्या.
त्या लाईक ना.
ये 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 चल, तुम्ही जावा कुस्ती गेला होऊन जाऊ दे चल.
चल ठीक आहे, आता चल.
हा हे उपटी नाही, हे, हे, दांडूक नाही, दांडूक नाही.
<laughs>
हे बाब्या बाब्या तुला मारला त्यांनी, तुला तुला मारला तुला. काय रे बारीक पोरं देव्या जोर दाखवतो का तू? हा सोड त्याला खाली बाय. थांब थांब, कॅन्सल कुस्ती, कॅन्सल, थांब कुस्ती कॅन्सल, कुस्ती कॅन्सल. बाबा बाबा यो, यो. तुमच्या दोघांची लावा,
नको.
माझी आणि तुझी नको, तुमच्या दोघांची लावा.
नको.
काला नको, तू घाबरतो का बाब्याला?
हो, घाबरतो ना.
बघ तुला घाबरतो बाब्या, एवढा हिंमत आहे तुझ्यात.
मी दुसरीला आहे.
काय रे तू घाबरतो काय?
सातवी आणि दुसरी, सातवी दुसरी.
या काय आहे रिक्या? या काय?
याच्यावर काय बोलणार?
हा काय तू दुसरी, तुझ्या तू कितीला आहे?
दुसरीला.
तू कितीला आहे रे?
तो जाडा आहे.
जाडा असून का आला तुला? मग हे तो कालचा डायलॉग का होता? कालचा डायलॉग का होता? वन कॉल, हा वन कॉल मॅटर सॉल्व.
चल तुझ्या तुझ्या.
बाब्याला फोन करा. तुला मारला बाबा.
झाली, चल बस बस.
काय नाही झाली, तुला मारला दाद्या.
दादा तुला मारलाय, तुला गरीबाला मारलाय. फटको याला, फटको.
काय दोघांची नाटकं चालू आहे. दहा हजार रुपये काय भेटतात नाही पैसे तुम्हाला.
चल, मी नाही केलं, मी नाही केलं. झाला.
काय झाला? तुझी मारली का? याला किती मारला सुनी? याला एक तरी बाईट मारलीस का?
हो.
हिंमत कुठे मादर शोध निघत मला काय मारलं?
ऐ दादा, यो ना ते एका पोरीशी बोलत असतो का?
ये बाबा निक्या, इथं काय ब्रेकिंग न्यूज आले माहित झाले तुला?
याचं पण एक आहे.
खरा सांग, थांब थांब थांब, खरा सांग, खरा सांग, काय काय झाला, काय झाला,
सांग, तुझी सांगू काय काय
याने काय ए- एका पोरीशी बोललं असतं धनश्री ना द्यावा, त्याला विचार, त्याला पण माहिती आहे.
हा.
बाबा बाबा बाबा
काय माहिती आहे,
हा
मॅटर
काय रे दाद्या?
काय माहिती आहे?
याच्या पण आहे. या
पटवलं काय यांनी?
हा,
तुझी पाठवले
उतर उतर,
बस.
नव्हतं.
खरा सांग तू, खरा सांग.
नाही नाही
आता नाही नाही केलं तो नाही नाही
काय नाव आहे तिचा? तिचं नाव काय?
काय
धनश्री.
याची कोण आहे? याची याची कोण आहे?
ये बाप,
याची कोण आहे?
माझी नाही, अख्ख्या बहिणी अख्ख्या राख्या बांधल्या,
तू सांग ना याची, याची सांग ना कोण आहे तू पण, याची सांग ना कोणत्याशी बोलतोय हो तू, सांग कोण याची पण.
अख्ख्या राख्या बांधल्यात.
तू का गप्प बसलाय?
कल्याणी आहे
कोण आहे
अय रा- राखी बांधले, अय राखी बांधले, अय राखी
कल्याणी.
ते बाबा?
बांधले,
याने टाकायला लागणार तुझा बाबा.
राखी बांधले, अय दादा राखी बांधले मी ती कल्याणी.
कोणी कोणी?
नकल्याने तुला मारलं ना, पण कल्याणी तुला मारले ना.
हा हा मारलं.
तर काय आता आलोय जिम मध्ये.
तू ब्लॉक गेला आता कुणाला चाळीस केलेला आहे.
नाही चॅलेंज केला तुला, बोल चल. किती? पन्नास. पन्नास मारशील का नाही? काला नको घेऊ, चालू आहे व्हिडिओ. हा शूज घाल ना तू. तो
प्रोफेशनल होते मग
प्रोफेशनल आहे गुन्हा आता काय करतो?
सकाळपासून ब्लॉग करत तुम्ही
तुमची झाली का जिम? तुमची जिम झाली का पण?
ब्लॉग करत नाही सगळं सकाळपासून मी सकाळी बघितलं गाडी तुम्हाला
ब्लॉक चालू आहे.
त्याने फोन झालेला मला तुला झाला होता ना.
तर काय तीन महिन्याचा चॅलेंज घेतलाय, कोणाला आणलाय मग काय? तीन महिन्यात नाही बॉडी बनवली का बघ.
नाव बदलून टाक.
हा नाव बदलून टाकेन, नाव नाही बदलणार, नाव तोच ठेवीन.
आता ब्लॉग घे किती मारतो बोला.
हे ना कुणाल काला नुसता टाइमपास करतो.
इकडे ये ना तू.
हा हो ना. किती आलं रे?
वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, सत्तावीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास,
एक मारायची होती, एक पन्नास झाला असतं कम्प्लीट.
हा, पन्नास वाढ.
हा तू आता तुला साठ मारायचे, तुला साठ मारायचे, साठ.
एक्स्ट्रा मारे दे. हा तू गॅरंटी दिला एक्स्ट्रा मारतो.
हा बघू ना किती मारतो तू. मोज रे तू मोज, चुकी झाली ना माहिती आहे का एकदा पण.
एक दोन तीन.
साठ मारत आहेत.
शंभर मध्ये एकसष्ट, बासष्ट,
झाला अडुसष्ट.
एक मिनिट.
बॉडी दाखव बॉडी. तर गाईज, हा ब्लॉग इथंच एंड करतोय. तर लवकरात लवकर जा, चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि फॉलो करा. Bye bye.